पैठण नगरीत परमपूज्य समर्थ सद्गुरू श्री प्रल्हाद महाराजांच्या पादुका उत्सव साजरा. दक्षिण काशीतील श्री क्षेत्र पैठण नगरीत परमपूज्य समर्थ सद्गुरू श्री प्रल्हाद महाराज रामदासी साखरखेर्डा यांच्या गंगा दशहरा पर्वावर उत्सवानिमित्त पादुका आगमन झाले आहे. त्यात दिनांक तीन जून रोजी गावातील नाथ मंदिर येथे श्रीराम रवींद्र साळजोशी यांचे नारदीय कीर्तन झाले. यावेळी सद्गुरू वाचोनी सापडेना सोय या अभंगावर त्यांनी निरूपण केले. अत्यंत सुश्राव्य व रसाळ कीर्तन झाले. यात श्रीराम साळजोशींनी सद्गुरूचा महिमा वर्णन केला. श्री प्रल्हाद महाराज व एकनाथ महाराज यांच्या गुरुभेटीचे प्रसंग यात वर्णन केले. या कार्यक्रमास नाथवंशज प्रवीण महाराज गोसावी, पुष्कर महाराज गोसावी, प्रफुल्लबुवा तळेगावकर महाराज आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पादुका आगमनानिमित्त गंगा दशहरा पर्वावर समाप्ती कार्यक्रम संकटमोचन हनुमान मंदिर रंगारहट्टी घाट दिनांक पाच जून रोजी गुरुवारी वेळ दुपारी एक वाजता महाप्रसाद आयोजित दात्यातर्फे विनीत करण्यात आले आहे. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र.
जय राम तनया कलिंगरी, जय राम तनया कलिंगरी, तुझ कर तुका तुझी दया करी.